काय म्हणणं आहे लोकांचा आक्रोश काय?
नाही, हसनाळ गावामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व गावकरी या ठिकाणी जमले आहेत, आमच्या भगिनी पण आहेत, सगळे सगळे आहेत, माणसं आहेत, बाहेर सगळे या ठिकाणी आहेत. त्यांचे तक्रारी अडचणी आम्ही जाणून घेतल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बा गेट उशिरा उघडलं गेलं, त्यामुळे या ठिकाणी इतकं पाणी येऊन थांबलं आणि विक्रमी पाऊस झाला. म्हणजे जवळपास दोनशे पन्नास पंचावन्न मिलीमीटर पाऊस, म्हणजे हा विक्रमी पाऊस या ठिकाणी झाला.
दोनशे.
आणि वरती काही कर्नाटकमध्ये थोडा तलाव फुटला असंही म्हणणं आहे आणि त्यामुळे सगळे पाणी या ठिकाणी आलं आणि म्हणजे अनपेक्षित होतं इतकं गावामध्ये पाणी शिरलं आणि त्याच्यामध्ये पाच कॅज्युअलिटी या ठिकाणी झालेल्या आहेत.
अरे राहू द्या रे.
पाच जण मृत्युमुखी पडलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशी घटना या गावामध्ये घडलेली आहे.
बॅटरी बंद कर मागची.
खरं म्हणजे पुनर्वसनाचा इथला विषय होता. काही घरं अजून इथेच राहून गेली होती, काही घरं शिफ्ट झाली होती. पण जे काय असेल त्याला काय तांत्रिक अडचणी असतील, चुका असतील, कुणाच्या असतील, गावकऱ्यांचं म्हणणं आहे, अधिकाऱ्यांनी आम्हाला आतापर्यंत सांगितलं आणि आतापर्यंत सांगितलं की बस इथपर्यंतच पाणी येईल, पूर्ण पाणी थांबलं तरी मग इतकं पाणी का आलं, कसं आलं, असं त्यांचं म्हणणं आहे.
वर बरोबर आहे.
अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊन इथून कोणी निघालं नाही असं त्यांचंही म्हणणं आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टी चौकशीच्या अंती समक्ष येतील. या संदर्भामध्ये इरिगेशन खात्याचीच जे अधिकारी आहेत त्यांच्यावर त्यांचा रोष आहे गावकऱ्यांचा. तशी त्या संदर्भामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आम्ही चौकशी त्या ठिकाणी करू. तो दोषी असेल त्याच्यावरही कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. पण आज यांचा विषय हे गाव यांचं पाण्यामध्ये चाललं गेलेलं आहे. त्यांना घरं राहायला नाही आहेत, त्यांना खायलाच काही नाही आहे, कपडे राहिलेले नाही, सगळं पाण्यामध्ये बुडालेलं आहे. शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री मोदींनी मला आता लगेच तात्काळ या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि शासनाच्या वतीने सगळी मदत मला वाटतं या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, त्या ठिकाणी एस पी आहेत, सेनेचे लोक आहेत, S D R F, N D R F आपण बघतात कालपासून आपण इथे आहात. अतिशय म्हणजे कुठेही आम्ही कमी पडलो नाही, चांगली मदत सहकार्य प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे. आमदार साहेब काल बाहेर होते, आपल्याला माहिती आहे मुलीच्या ऍडमिशनसाठी ते तिकडे गेले होते, त्याच वेळेला ही घटना घडली. साडेपाचशे किलोमीटर ते आज सकाळी रात्री प्रवास करत त्या ठिकाणी आलेले आहेत. पालकमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आक्षेप होता, पण पालकमंत्री देशाबाहेर गेलेले आहेत, ते लंडनला आहेत, त्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही, ते तात्काळ या ठिकाणी आले असते. पण शेवटी या सगळ्या गावांना मदत करणं, त्यांना काय त्यांना आर्थिक मदत करणं, त्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांची मोजदाद तर आपल्याकडे नाहीये, पण त्यांच्या सांगण्यावरून सगळ्यांना विचारून आम्ही उद्या ती संख्या उद्या परवा दोन दिवसामध्ये ती आम्ही निश्चित करू या ठिकाणी. आणि एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे जी काय मदत आहे ती त्यांना मग गायींना, म्हशी, कोंबड्या, बकऱ्या त्यांना आम्ही त्या ठिकाणी तात्काळ देऊ.
हो, जे जनावर गेलेली आहेत, मयत आहे, त्या जनावरांची डेड बॉडी आजही रावणगावात सगळीकडे पडलेल्या आहेत, दुर्गंधी येते, त्याच्यामुळे पुन्हा आणखी त्रास नागरिकांना होऊ शकतो.
नाही, त्या जवळजवळ यांचं म्हणणं आहे दोन अडीचशे म्हणजे बकऱ्या कोंबड्या धरून सगळ्या, आणि म्हशी त्यांचं म्हणणं आहे सत्तर ऐंशी म्हशी त्या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत. त्या काढण्याचं काम आपण लगेच त्या ठिकाणी करू, कारण त्या काठावर लागलेल्या आहेत, वरती तरंगता आहेत, ते
नाही नाही, गावात आहेत, गावात घरात अडकलेले बकरे आहेत, गावात आहेत.
गावात अडकलेले आहेत. निश्चित त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत. आम्ही तात्काळ उद्यापासूनच जेसीबी नेऊन त्यांना उचलून काय असेल पोकलँड लागेल ती सगळी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करू. ट्रकमध्ये टाकून त्यांना दफनविधी त्यांचा करून टाकू, त्यांना एक खड्डा वगैरे खोदून कुठेही रोगराई पसरणार नाही, कुठेही काही अडचण येणार नाही आरोग्याच्या बाबतीमध्ये, अशा पद्धतीने आम्ही ती विल्हेवाट लावू.
भाऊ, काही तर नि- काही नियम शिथिल करावे लागणार आहेत, कारण जसं ते म्हणतात की जनावर वाहून गेले आहेत, त्यांचे काही कागदपत्र राहिले नाही आहेत, पुरावे काही लोकांकडे राहिले नाही, काही नियमांमध्ये शिथिलता देण्यात येईल या सगळ्या संदर्भामध्ये.
निश्चित या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाई म्हशी वाहून गेल्या आहेत, मोठी जनावरे याच्यामध्ये बकऱ्याही आहेत आणि त्याची मोजदाद कुठे नाही, कारण त्यांचं काही रेकॉर्ड मला वाटतं की इथं सापडणार नाही. पण गावकरी जे सांगतील त्याप्रमाणे तिथे मग ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, हे सगळे बसून त्यांच्याशी चर्चा करून हा आकडा ठरवतील. जो काय आकडा ठरेल, वास्तव आकडा जो ठरेल निघेल, त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना मदत करू.
भाऊ, आता तात्काळ मदत म्हणून
भाऊ, मुंबईत सुद्धा
मुंबईत मोनोरेल बंद पडली, लोक अडकले.
एक चेक काही दिले जातात, काही चेक आता दिले आपण तात्काळ मदत.
जे मयत झालेले आहेत पाच जण या ठिकाणी, त्यांना चार लाख रुपये आणि एक लाख रुपये उद्या कलेक्टर साहेबांकडून दिले, म्हणजे पाच लाख रुपये प्रत्येकी आम्ही ही मदत त्यांना, त्यांच्या नातेवाईकांना या ठिकाणी दिलेली आहे. कोणी जखमी वगैरे तर मला वाटतं कोणी दिसत नाही, जखमी असेल त्यांनाही मदत देण्याची प्रोव्हिजन याच्यामध्ये आहे. घरं बुडालेली आहेत त्यांनाही तात्काळ मदत या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आम्ही उद्या देणार.
भाऊ,
मुंबईत
भाऊ मुंबईत मुंबईत
मुंबई असेल, कोकण
मोनोरेल बंद पडली,
सुद्धा
असेल, कुठल्या ठिकाणी प्रचंड पाऊस आहे, शाळेला सुट्टी द्यायला लागते कोकण आणि मुंबई सगळ्या परिसरामध्ये, त्या ठिकाणची परिस्थिती कशा पद्धतीने हाताळली येते?
मोनोरेल बंद पडली आहे, प्रवासी अडकले.
मुंबईमध्ये दोन मोनोरेल आमने सामने येऊन बंद पडलेले आहेत. बरेच लोक आता अडकून पडलेले आहेत तिथे. तांत्रिक चूक आहे ती, परंतु एकंदरीत परिस्थिती मुंबईची कशी आहे अंडर?
मुंबईमध्येही रेड अलर्ट त्या ठिकाणी आहे. ठाणे आहे, मुंबई आहे, पालघर आहे, रायगड आहे. मी सकाळपासून त्यातल्या इमर्जन्सी ती आमची रूम आहे आपत्कालीन, त्या ठिकाणी सकाळपासून होतो, रात्री उशिरा पण त्या ठिकाणी होतो. मुंबईमध्ये पाऊस सतत पडतोय आणि या चारी पाच जिल्ह्यामध्ये पडतोय आणि रेड अलर्ट त्या ठिकाणी आहे आणि समुद्राचा हाय टाईड होता, भरती त्याला होती, त्यामुळे शहरात पडलेलं पाणी ते समुद्र स्वीकारत नाही, ते परत मागे येतं आणि त्यामुळे काही वेळ सकाळी आता संध्याकाळी थोडा तास मुंबईकरांना निश्चित झालेला आहे. दोन दिवस झाले तर शाळांना सुट्टी दिलेली आहे, ऑफिसला सुट्टी दिलेली आहे, पण बस सेवा जी आहे, ट्रान्सपोर्टेशन जे आहे त्याच्यावर फरक पडलेला आहे. ट्रेनमध्ये पण सुद्धा सगळ्या पट्ट्यांवर पाणी आहे, कारण पाणी हा विक्रमी पाऊस होतोय, म्हणजे असा तसा होते, सततधार पाऊस सुरू आहे, कधी झाला नाही एवढा पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून निश्चित या संदर्भामध्ये अडचणी झालेल्या आहेत. पण महापालिकेकडून अतिशय व्यवस्थित त्या ठिकाणी काम सुरू आहे. जवळपास अडीचशे पंप त्या ठिकाणी पाणी उपसण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. सगळे कर्मचारी, सगळे पंप जे आहेत ते स्वच्छ करतायत, पाणी आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय, पण पाऊस थांबतच नाही आणि एकवीस तारखेपर्यंत रेड अलर्ट त्या ठिकाणी आहे. मला वाटतं बघूया आता आज उद्यामध्ये काही पाऊस कमी झाला निश्चित त्यातून मार्ग निघेल, पण आता कालच्या तुलनेत, सकाळच्या तुलनेमध्ये आता थोडं परिस्थिती सुधारलेली आहे.
किनवट, माहूर, हिमायतनगरमध्ये सुद्धा मोठा पाऊस पडला. एक लाख हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले.
शेतीचं जे नुकसान झालेलं असेल, जे अगदी खरडून निघालेले असतील किंवा नुकसान झालं असेल, पिकाचं नुकसान असेल, सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते पंचनामे थोडंसं आता हे हे आधी महत्वाचं आहे. अजून लोकांचे पीएम झालेले नाहीत, लोकांचा अंतिम विधी झालेला नाही. त्यामुळे मला वाटतं त्यांना राहण्याची व्यवस्था, जेवणाची खाण्याची व्यवस्था ही महत्वाची आहे. हे झालं की लगेच मला वाटतं उद्या परवापासून एक दोन दिवसात पाऊसही कमी होईल आणि एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळे पंचनामे करायला त्या ठिकाणी सुरुवात करू. जे जे पंचनामे होऊन जे सगळं रिपोर्ट समोर येतील त्याप्रमाणे निकषाप्रमाणे सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही मदत देऊ.
सरसकट करायचा सरसकट.
ती सरसकटच करू, कारण पाऊसच तसा झालेला आहे.
मंत्री महोदय, ते आमच्या मंडळामध्ये साती
हा.
मोनो मोनोरो मोनोरोलचा विषय आता मुंबईचा ताजा आहे.
मंडळामध्ये ते तालुका.
हम्म.
दोन मोनोरेल दोन आमने सामने येऊन बंद पडलेले आहेत. टेक्निकल अडचण आहे. एकंदरीत मोनोरेल बंद करण्याची गरज आहे की पावसामुळे इलेक्ट्रिकवर झालं?
नाही, मला आता मी ग- दुपारपासून इकडे आलेलो आहे, नांदेडला होतो, तिथे बैठक झाली. मला त्या संदर्भामध्ये कुठली माहिती नकोच, काहीतरी सांगणं हे उचित होणार नाही. पण आता इतक्या पावसामुळे काही इलेक्ट्रिसिटीच्या सिस्टीम खराब झाल्या, सिग्नल काही खराब झाले असतील का, मला माहिती नाही नक्की. पण अं, असं असेल तर ते मला वाटतं त्या बाबतीमध्ये सक्षम अधिकारी आपले आहेत त्या ठिकाणी, ते काळजी घेतील.
Okay, thank you.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.